बायकोचं काय चाललंय? काल shopping केलेली तर प- मॅडम पहिला बिल बघतायत. <laughs> बिल कितीचं झालंय ते.
shopping करताना फक्त कार्ड ही चॉकलेट आम्ही काल नेस्टोवरून बाय केली. नेस्टोवरून ह्याच्यामध्ये सगळी पॅकेट पॅकेट आहेत छोटे. हा एक उडीचे oman चिप्स घेतले. ह्यांना घ्यायला काय नाही, लगेजमध्ये माणसा कुस्कूर होऊन जातो. झालं. आणि ह्याच्याबरोबर खायचा अजून कॅडबेरी आहेत, ते मी पण ते पण मी दाखवते. हॅलो, सुप्रभात सगळ्यांना, कशी आहेत सगळीजण आणि welcome back to channel. काल काय झालं, आम्ही इथनं जेव्हा चॉकलेट आणायला गेलो ना, खूपच लेट झालं, खूप म्हणजे खूपच. सचिनना सकाळी ते खेळायला नव्हते गेलेले क्रिकेट, पण त्यांना ऑफिसला काम होतं, कारण आता जायचं आहे तर दुसऱ्याच्या हातात हँडओव्हर करून जाणं, त्याच्यामुळं आपला जो अगोदरचा काही कामकाज असतो तो क्लिअर केलेला बरं असतो. तर ते काल पण गेले होते ऑफिसला सकाळी. आणि मग त्याच्यानंतर येऊन इथं कसं आहे, शुक्रवार एकदम रिलॅक्सचा हे असतो आणि पुरुष मंडळी तोच आहे, क्रिकेट खेळायला जायचा नाही, आराम करायचा. क्रिकेट खेळायला तो नाही गेला तरी पण येऊन तो झोपला. आणि मी त्याला म्हटलं होतं की निदान आपण इथून चार वाजता निघूया. निघायला एवढा टाईम झाला ना का मग काय विचारूच नका. त्याचा निघता बाहेर पडता पडता इथून आम्हाला पाच वाजले. इथून पाच वाजता निघालो, त्याच्यामुळं तिथे पोचेपर्यंत उशीर झाला. आणि मग सुट्टीचा दिवस असला ना, आणि रुईमध्ये रश खूप असतो, खूप म्हणजे खूपच रश असतो. तिथं दुसरी नाही तर आपले भारतीय, बांगलादेशी आणि पाकिस्तानी ही करून लोकं जास्त असतात. तिथं ओमानी तुम्हाला कमी प्रमाणात दिसतील रुईमध्ये. पण मग आता मार्केटला गेलो तर तिथे हायपर मार्केट पण भरपूर आहेत जवळपास, लोकल शॉप पण भरपूर आहेत, कपड्यांचे म्हणा, खाण्यापिण्याचे सगळ्या गोष्टींचे बरेचसे आहेत. पण ना इतकी गर्दी असतो, इतका रश असतो की विचारूच. छोटी मंडळी आली ना, मग तर त्यांचा खायला काय पाहिजे, काय खायला पाहिजे, काय खायला पाहिजे विचार करत होते. नंतर शेवटीला म्हणाले, म्हटलं चला तुम्हाला देते काहीतरी खायला. तर त्यांना केळी दिली आणि दुसरी चॉकलेट्स होती ती दिली. तर काल बराच उशीर झाला आणि ना लोकं खूप असतात. आता सॉरी वॅकेशनचा पण टाईम होतो आहे सुरू, त्याच्यामुळे भारतात जाणारी या दुसऱ्या देशात पाकिस्तान, बांगलादेश प्रत्येक ठिकाणी जाणारे असतात लोकं. तर खूप चॉकलेट ड्रायफ्रूट खरेदी करायला अक्षरशः आवाज येत नव्हता. मला तर काही जास्त शूट करायला पण भेटत नव्हतं, कारण त्या पुऱ्या सेक्शनला अशी घेरून ठेवलेली ना. आम्ही रुईमध्ये गेलो त्यावेळेस लुलूला पण गेलेलो.
केमला पण गेलेलो आणि नेस्टोला पण गेलेलो. आणि मेन काय होतं, गेल्याच्या नंतर पार्किंग भेटत नाही ना, भरपूर कंटाळा येतो खरंच. आम्ही काल तीन चार राऊंड मारले त्याच्यानंतर भेटली. आणि शॉप पण लांब लांब आहेत ना, चालायला मग कंटाळा येतो ना इतका की विचारूच नका. आणि इथल्यापेक्षा निजवापेक्षा ना रुईमध्ये प्रचंड गरम करतो, म्हणजे काय हिसाबच नाही <laughs> त्याचा गरमीचा, असा तेल सुटतो सगळीकडून. आणि तर मग घेतली चॉकलेट, ड्रायफ्रूट झाले सगळं, म्हणजे जेवढा पाहिजे होता ते आम्ही आम्ही घेतला. आणि ते पण मग आम्ही पॅकेटच बनवून घेतलेले. सचिन आधी म्हणत होते की पॅकेट नाही बनवायचे, एकदाच घेऊ आणि मग नंतर लूज करून आपण, म्हणजे कशाला एवढी झंझटमारी पाहिजे. आणि चॉकलेट असं तिथं असं म्हणजे के जी आहे दोन किलो, म्हणजे एक एक सॉरी एक रियाल नाही, अडीच रियाल किलो आहे, दोन रियाल किलो आहे किंवा तीन रियाल किलो आहे. तर आपण असं नाही की किलोच्या किलो, अर्धा किलो, पाव किलो घ्यायला पाहिजे. आपण कितीही ग्रॅम बोलू शकतो, शंभर ग्रॅम दे, दीडशे ग्रॅम दे, त्याप्रमाणे देतात. तर मी म्हटलं आपण म्हणजे आपल्याला जेवढी पाहिजे पाचशे ग्राम, चारशे ग्राम, तर तसे आपण पॅकेटं बनवूनच घेऊया. तर तेच मोजत होतो. सचिनने सोळा मोजलेली आणि मी दहाच बोलत होती. त्याला मी मग तुला मोजून दाखवू, आणि मग त्या हिशोबाने आम्ही घेतली. थोडीफार दरच्या कपड्यांची पण shopping केली. पण मी बोलले ना तुम्हाला, इथनं जातानाच लेट झालं आणि तिथं पार्किंग मिळता मिळता पण जास्त टाईम झाला, मग जरा जास्तच टाईम होऊन गेला. पुन्हा इकडं निजवाला यायचं तर मग हे पण ठीक आहे. आमची जी मेन shopping होती चॉकलेट, ड्रायफ्रूट, तो खरेदी सगळा झाला. मी तुमच्याबरोबर नंतर शेअर करते. सचिन येतील आता जेवायला, तर आधी पहिला जेवण बनवून घेते, कारण काल लेट झालं त्याच्यामुळे उठायला बाकी सगळी पण कामं असतात, अशा सगळ्या गोष्टी, एडिटिंगचा पण काम असतो.
बायकोचं काय चाललंय, काल shopping केलेली तर प- मॅडम पहिला बिल बघतायत. <laughs> बिल कितीचं झालंय ते.
shopping करताना फक्त कार्ड असा असा स्वीप करायचा असतो, दुसरा काय नाही. तिथनं अमाऊंट उडते ती कळते, पण कधी कधी कन्फ्यूज व्हायला होतं बारकोडवरती आणि ती वस्तू ठेवलेली असते त्यात आसमानाचा फरक असतो, नंतर डोकं असं भिनरतं. त्याच्यामुळे घेताना काल बरीचशी आम्ही चॉकलेट खरेदी करायला गेलेलो, घेतली. रश भरपूर होता सचिन. काल शूट करायला तर काही जमत नाही, साऊंडच येत नव्हता. सगळीजण आता वॅकेशन आहे तर india ला जातात, तर बरीच लोक खरीददारी करीत होती. तर आम्ही चॉकलेट घेत होतो, तिथं आम्ही अंडा टाकूनच बसलेलो. म्हणजे एवढी चॉकलेट घेतली तर आम्ही सगळे सगळे म्हणतात एवढी चॉकलेट, एवढी माणसं आहेत तेवढं काय करणार. आम्ही तीन चार ठिकाणी चॉकलेट बघितली आमच्या हिशोबाने, म्हणजे कुठं कुठं आहे. पण आता ऑफर नाही, कारण इथं ऑफर म्हणजे वीस तारखेला ओमानी सॅलऱ्या होतात, म्हणजे ओमानी लोकांच्या, त्याच्यामुळं वीस ते पंचवीस हा टप्पा असतो आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळ्या लोकांचे सॅलरी होतात. मग सत्तावीसच्या नंतर ना, सत्तावीसच्या नंतर मग लागतंय. पण थोडाफार फरक होता. तर ही चॉकलेट आम्ही काल नेस्टोवरून बाय केली. नेस्टोवरून ह्याच्यामध्ये सगळी पॅकेट पॅकेट आहेत छोटे. हा एक, हा दोन, आणि हा तीन, ही तीन चॉकलेट, त्याच्यामध्ये तीनच नाही ते, त्याच्यामध्ये पॅकेट आहे छोटे छोटे. त्याच्यानंतर हे मनोके रायझिंग, हे पण तसेच केले, दहा पॅकेट घेतली, ते पण एकामध्येच त्याने आम्हाला दिली. सॉरी, चॉकलेटांची चार पॅकेट आहेत, कारण सोळा पॅकेट घेतलेली त्याच्यामुळं हे चॉकलेट्स, हे मणोके आणि हे विशालला oman चिप्स लागतात, तर हे त्याच्या आवडीचे oman चिप्स घेतले. ह्यांना घ्यायला काय नाही, लगेजमध्ये माणसा कुसकून होऊन जातो तसं. आणि दर्शला काल आम्ही एक ड्रेस बाय केला, शॉर्ट आहे, चांगला आहे, त्याला हा कलर आवडला, दोन घेतलेले. नंतर तो बोलतो की नको मला एकच पाहिजे म्हणून, तर हा घेतला. हा जाते वेळी घालायला पण चांगला आहे, त्याला कम्फर्टेबल आहे. त्याच्यानंतर हे त्याचं टॉवेल त्याला सेपरेटच घेतलंय, म्हणजे शोधाशोध नको, इथं आहे, पण आता गावाला जायचं आहे तर नवीन. आणि ही एक बॅग घेतली. बस हे एवढं आमचं झालं. आणि ह्याच्याबरोबर खायचं अजून कॅडबेरी आहेत, ते मी पण ते पण मी दाखवते कुठे. हा, हे कॅडबेरी हे आम्ही दुसरीकडून खरेदी केली आणि ह्याच्यात अजून कॅडबेरीचे एक दोन बॉक्स घ्यायचे आहेत ना बाकी, त्याच्यानंतर मग होऊन जाईल. दर्श आला आणि मला काय बोलतो माहिती आहे, मला चॉकलेट दे. मी तुला कालच बोलली ही चॉकलेट सगळ्यांना द्यायला घेतले, तू आता हात मारायला बोलू नको. त्याचे दात हे झालेत म्हणून आम्ही जास्त त्याला खायला देत पण नाही ती चॉकलेट. ते चांगले जास्त खजूरवाली असतात, म्हणजे खजूरवाली तेवढा टेस्ट मजा नाहीत खायला. लेहरवरती आत कॅडबेरी असते वरती आणि आतमध्ये खजूर असतो. खजूर आहे आमचा बाकी, खजूर बाकी आहे, ते पण खजुराचं पण ॲडजस्ट करायचं आहे अजून. सो आमची घेतलेली ही एवढी सगळी shopping म्हणजे खायचं घेऊन झालंय आमचं फिनिश. एवढी गर्दी होती, असा अक्षरशः घाम आलेला पूर्ण, ए सी चालू होती तरी पण. पण ठीक आहे, चॉकलेट तर काही झाली. पोळी पोळी आणखीन आणखीन खायचा ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट गाडीतच तुझी बॅग राहिली ना, सॉरी ड्रायफ्रूटची गाडीतच बॅग राहिली आहे, त्याच्यामुळं आता इथं दाखवायला काय आहे नाही, कारण अर्धा सामान दर्श पण झोपला होता म्हणून गाडीतच ठेवून दिले. कसं वाटलं सचिन तुला?
हम्म, चांगला वाटला मला. माझे पैसे गेले पण मला चांगला वाटला खरेदी करून.
तुझा खिसा मी काल कापला, तुला कसा वाटला? असा फील चांगला होता असं मनातून?
चांगला होतंय, चांगलं वाटलं.
हा. काल सचिनचा खिसा मी कापला, असा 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 कापलाय.
आज तुझे पैसे जाणार आहेत, समजलं ना?
आज आज माझे माझे पैसे जाणार आहे, जे मी सचिनच्या धुण्याच्या कपड्यातून दरवेळेस साठवलेले पैसे ते माझ्याकडे खजाना येतो हा भरपूर, ह्याला कसल्या आठवणच नसतं.
<laughs> साठवलेले.
म्हणलं चांगलं, माझा तेवढा माझा बँक बॅलन्स तेवढा सेव्ह होतोय. आता जाताना उपयोगाला येईल. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू नवीन ब्लॉगसोबत.